इयत्ता तिसरीचा विद्यार्थी सादर करत आहोत वासाची किंमत. कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा.
चला मिरच्या घ्या, मिरच्या, हिरव्या मिरच्या, चटणी बनवा. चला कांदे घ्या, कांदे, गोल गोल कांदे. चला बटाटे, इंदोरी बटाटे घ्या, इंदोरी. चला पाला घ्या, पाला. चला बिस्किट घ्या, बिस्किट. चला राजस्थान फेमस मिठाई वाला, गोल गोल मिठाई.
शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून शिवानीकडे आला.
ए मुली, च्या पैसे काढ. कसले पैसे? मगापासून माझ्या मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे. हो, मिठाईचा वास तर येणार म्हणून काय पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे. माणूस आहे हा.
नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वा- वासाचे पैसे खराब दिसतोय.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते.
शिवानीला काहीतरी सुचले.
ही भाजी विकून आलेल्या पैशांची पिशवी दे ग मला. का ग, काय झालं?
कशाला पाहिजे?
अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल.
चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या.
मिळाले पैसे?
कसले पैसे? कुठं मिळाले?
अहो, मी तुमच्याकडून काय घेतलं? मिठाईचा वास, मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज बरोबर की नाही?
आता हलवायाचा चेहरा पाण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली.